जेवढा विषय व व्यक्ती आवडती तेवढा त्याचा संपूर्ण तपशील डोळ्यांनी नोंदवून ठेवलेला असतो. साहजिकच त्यामध्ये क्षुल्लकसा बदल झाला तरी ब्रेक लागल्यासारखी मेंदूची धाव थांबते आणि डोळे ताणून त्या गोष्टीकडे आपण पाहू लागतो. नऊवारी साडी नेसणारी आजी अचानक पंजाबी ड्रेस परिधान करून समोर आली तर पेहराव भलता, पण चेहरा ओळखीचा असल्याने मेंदू बिचकतो, डोळे सावध होतात, काहीतरी गफलत झाल्याचं क्षणार्धात जाणवतं. आपल्या टेबलावरील वस्तूंमधील हेराफेरी आपल्या ताबडतोब लक्षात येते. एका दृष्टिक्षेपात फरक जाणवतो. उलट नावडत्या विषयात वा गोष्टीत कितीही मोठा बदल झालेला लक्षात यायला खूप वेळ लागतो, कारण नावडत्या गोष्टीत आपण फारसा तपशील पाहून मनावर ठसवलेलाच नसतो. गरज असेल तेव्हा बारकाईने बघितलं आणि गरज संपल्यावर पाटी पुसून टाकलेली असते. त्यामुळे नावडत्या गोष्टीकडे डोळे उघडून आणि लक्ष देऊन बघावं लागतं. इथं दिसणं आणि बघणं यातला सूक्ष्म फरक समजून घेणं अगत्याचं आहे. आपल्याला सगळ्याच गोष्टी दिसत असल्या म्हणून आपण सगळ्याच गोष्टी बघत नसतो. जेवढ्या गोष्टी आपण बघतो त्या मेंदूनं बघायला सांगितले म्हणून डोळे बारकाईने बघत असतात, त्याला बघणं म्हणतात. द्रोणाचार्यांच्या आश्रमातल्या कौरव पांडवांची गोष्ट आपण अनेकदा ऐकलेली आहे. आपल्या सर्व शिष्यांना आचार्य पोपटाचा डोळा धनुष्यबाणाने फोडायचा आदेश देतात, तेव्हा समोरच्या झाडावर पोपट बसलेला असतो. सर्व शिष्य धनुष्याला बाण लावून नेम धरतात आणि द्रोणाचार्य त्यांना तसंच थांबवतात. प्रत्येकाला काय दिसतंय असा प्रश्न करतात. प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळं उत्तर देतो. कुणाला पलीकडे उंच डोंगर, सभोवतालची झाडी, कुणाला जंगल, कुणाला निळं आभाळ, कुणाला झाड, तर कुणाला फांद्या पाने दिसतात. सर्वांना सर्व वेगवेगळं दिसत असतं, कारण कुठं नेम धरायचा याकडे त्यांचं लक्ष केंद्रित झालेलं नसतं. पण अर्जुन शिष्योत्तम होता. त्याला बाकीच्या गोष्टी सोडा, ज्या पोपटाचा डोळा फोडायचा आहे तो पोपटसुद्धा दिसत नव्हता, त्याला फक्त पोपटाचा डोळा दिसत होता. यातला मुद्दा लक्षात घ्यायला हवा. आपल्याला सगळेच दिसत असतं, डोळे सगळ्याच गोष्टीची दखल घेत असतात, पण बघायचं काय ते ठरवण्याचा अधिकार आपला असतो. अर्जुनाचा अभ्यास म्हणून तर कौतुकास्पद होता. त्याचे डोळे त्याला सभोवतालच्या गोष्टी दाखवत होते, पण गुरुजींनी पोपटाचा डोळा फोडायला सांगितल्याने त्याचे डोळे फक्त तेवढा पोपटाचा डोळाच बघत होते. आता प्रत्येक माणूस आपापल्या परीनं अर्जुनच असतो. त्याला दिसत सगळंच असलं तरी काय बघायचं यावर त्याचं लक्ष असतं. अर्जुन शिष्योत्तम होता, त्यामुळे द्रोणाचार्यांचा आदेश ही त्याची इच्छा होती. त्याने पोपटाचा डोळा म्हटल्यावर अर्जुनाच्या डोळ्यांना फक्त तेवढेच लक्ष दिसत होते. उरलेल्या कौरव पांडवांचं अभ्यासातच लक्ष नव्हतं, त्यामुळे त्यांना सर्व गोष्टी दिसत होत्या. एकीकडे अर्जुन तर दुसरीकडे एकलव्य होता. द्रोणाचार्य तर त्याला शिकवत सुद्धा नव्हते, पण आश्रमातल्या उरलेल्या मुलांपेक्षा त्याचं शिकवण्याकडे लक्ष होतं.
म्हणूनच कानावर पडणाऱ्या गोष्टी टिपून तो उत्तम धनुर्धारी होऊ शकला. त्याचेही डोळे द्रोणाचार्यांच्या कृतीकडे बघायचे आणि तो शिकत गेला. त्या दोघांना उत्तम धनुर्धर व्हायचे होते. दोघांनी आपले डोळे व कान द्रोणाचार्यांना वाहिले होते. उरलेल्यांना धनुर्विद्या मोलाचीच वाटत नसल्याने त्यांचे डोळे उघडे असले तरी लक्ष बघू शकत नव्हते. डोळे आणि मेंदूमधला हा व्यवहारी संबंध समजून घेतला तरच मुलांच्या अभ्यासातली समस्या पालकांना वा शिक्षकांना लक्षात येऊ शकेल. मुलांवर दोषारोप करण्यापूर्वी आपण हे अवयवांचे परस्पर व्यवहारी संबंध समजून घ्यायला हवेत, कारण मुलांमध्ये आणि वाढलेल्या प्रौढ माणसामध्ये फारसा फरक नसतो. दोघांचेही डोळे एका मेंदूचेच नियंत्रण असते. साहजिकच मेंदूला जे आवडेल, भावेल किंवा सुचेल त्याकडे डोळ्यांना लक्ष देण्यास मेंदू भाग पाडत असतो. म्हणूनच मुलांच्या डोळ्यांना अभ्यासाची सक्ती करून भागणार नाही, तर त्यांच्या मेंदूला त्या विषयामध्ये आवड निर्माण करून अभ्यासाकडे लक्ष देण्याची सवय लावावी लागेल. त्यात सक्ती कामाची नाही. आता पालक मुलाला शाळेत जाण्याची, क्लासला जाण्याची सक्ती करू शकतील, पण त्याच्या मेंदूला दिसणारं ग्रहण करण्याची सक्ती करणं कुठल्याही पालकाला शक्य नाही. आणि बघण्याची आवड लावायची असेल तर डोळ्यांना किंवा पर्यायानं मेंदूला कंटाळा येणार नाही व भीती वाटणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. परिचित व ओळखीचे वातावरण निर्माण करायला लागेल. कोवळे बालक घरातून पहिल्या दिवशी शाळेत जाते त्यावेळी वास्तू अपरिचित, सभोवारची माणसं अपरिचित असतात, त्यामुळे त्याचे मन, मेंदू त्याकडे संशयाने पाहू लागतात. तशा तिथंच पालक सोडून गेले तर मुलांच्या मनात भीती उत्पन्न होते. त्यातच समोरचे शिक्षक हुकूम सोडू लागले तर भीती मनात पाय घट्ट रोवून बसते. जे बघायलाच भीती वाटते त्याच्याकडे लक्ष कसं देणार? मग डोळे उघडे असतात पण मेंदूत शंका वा संशय असतो. समोरच्या गोष्टीत दिसतात पण स्वीकारण्यापेक्षा त्यातून सुटण्याची अतीव तीव्र इच्छा मनात निर्माण होते. शिक्षक काय दाखवतात, काय सांगतात याच्यापेक्षा आपली आई व पालक कधी दिसणार याकडे मुलांचं लक्ष असतं. थोडक्यात शाळेत घातलेल्या मुलांना पहिल्या दिवसापासून समोर दिसणारे न बघण्याची सवय लागण्याचा धोका असतो. बालमनावर किंवा कोवळ्या मेंदूवर शाळा नामक वस्तूचा पहिला ठसा उमटतोच विपरीत. मग जे दिसेल ते स्वीकारण्यापेक्षा नाकारण्याकडे मुलांचा कल जातो. मुलांना शाळा, क्लास, अभ्यास नावडण्याचं हे प्रमुख कारण आहे. हळूहळू उपाय नसल्यानं मुलं शाळा स्वीकारतात पण अभ्यास स्वीकारत नाहीत. मुलं देहानं शाळेत जातात पण मन शाळेत नसतं. मग त्यांच्या डोळ्यांना फळ्यावर लिहिलेली अक्षरं, पुस्तकातली चित्रे दिसतात पण त्यांच्या मनावर, मेंदूवर ठसा उमटवायला खूप कालावधी जातो. त्याच शाळेतल्या सुट्टीत मुलं मनसोक्त देहभान विसरून खेळतात पण वर्गात मात्र त्यांचं मन लागत नाही.
ज्या मुलांचं शिक्षकांशी सूत जमतं ती अभ्यासात रमतात. ज्यांच्या मनात शिक्षकांचे आक्रमक भीतीदायक रूप सामावले जाते त्यांना शिक्षकांच्या सकट सगळ्याचाच कंटाळा येतो, भीती वाटते. त्या गोष्टी मेंदू नोंदवून घ्यायलाच राजी होत नाही. पण आकार प्रकारात लक्ष नसलेल्या मुलांना शाळेत शिकवलेली गाणी किंवा कविता मात्र लवकर पाठ होतात. डोळ्यांपेक्षा कान शाळेला त्वरेने प्रतिसाद देतात. हा दिसणारा विरोधाभास आहे. अक्षरे आकडे शिकायला टाळाटाळ करणारी मुलं कविता का झटपट शिकतात? त्यासाठी आपल्याला कान व मेंदू यांच्यातल्या व्यवहारिक संबंध समजून घ्यावे लागतील. कानांचं काय काम? कान कसे काम करतात? यापूर्वीच आपण कान ऐकतात म्हणजे काय ते वाचलंय. आसपास निर्माण होणाऱ्या सर्व प्रकारच्या ध्वनिलहरी आपल्या कानावर येऊन आदळत असतात. त्यातले शब्द, सूर असे संकेत बनवून कान ते संकेत मेंदूकडे पाठवून देत असतो. मग त्या संकेताचे अर्थ लावून प्रत्यक्षात ऐकायचं ते मेंदूच ऐकत असतो. त्यातील आवश्यक वाटेल त्यानुसार तो बदल करत असतो. टेलिफोन बोलत वा ऐकत नाही हे आपण स्वतः पाहू शकतो. इथं बोललेले शब्द वा उमटलेला ध्वनी फोनच्या यंत्रातून संकेतरूपाने पलीकडल्या टोकाला पोचतो. मग पुन्हा तिथलं फोन यंत्र त्याचे ध्वनीमध्ये रूपांतर करतं आणि आपल्या कानावर त्या ध्वनिलहरी आदळतात. कानात गेलेल्या त्या ध्वनिलहरींचे पुन्हा संकेतांमध्ये रूपांतरण होते आणि ते मेंदूपर्यंत पोचवलं जातं. थोडक्यात कानाचे कार्य निर्जीव फोनसारखंच असतं. ध्वनिलहरी स्वीकारायच्या आणि त्याचे संकेतांमध्ये रूपांतरण करायचे आणि ते पुढे पाठवून द्यायचे. आता पलीकडल्या यंत्रावर पुढली कामगिरी अवलंबून असते. त्या संकेतांचे पुन्हा शब्द सुरात रूपांतर पलीकडल्या यंत्रावर पुढली कामगिरी अवलंबून असते. तरच अलीकडले शब्द पलीकडल्या जसेच्या तसे उमटू शकतात. दोन्हीकडल्या फोनच्या यंत्रांनी काम चोख बजावलं म्हणून पलीकडल्या माणसाला आपले शब्द ऐकता येतील का? समजतील का? आपल्याला जे सांगायचंय ते त्या माणसांपर्यंत पोहोचेल का? अजिबात नाही. त्यात आणखीन अनेक अडचणी आणि समस्या आहेत. तुम्ही मराठी भाषेत बोलत असाल तर पलीकडल्या व्यक्तीला ती भाषाच ठाऊक नसेल तर ध्वनिलहरी पोचतील, पण समजणार काहीच नाही. म्हणजेच त्या भाषेतले शब्द बोलले जातात ते शब्द समजण्याची पलीकडल्या व्यक्तीच्या मेंदूला सवय असली पाहिजे, तरच तुम्ही सांगितलेली गोष्ट पलीकडल्या व्यक्तीला समजू शकते. ही झाली फक्त भाषेची अडचण. इतरही अनेक समस्या अडचणी असतात.
तुम्ही ज्या फोनवर बोलत आहात किंवा पलीकडला माणूस ज्या यंत्रावरून ऐकतो आहे त्यात कसलाही बिघाड असता कामा नये. अन्यथा दोघांनाही बोलली जाणारी भाषा समजत असली तरी त्याचा उपयोग नसतो, कारण इथल्या शब्दांच्या ध्वनिलहरींचे संकेत जसेच्या तसे पलीकडे पाठवले जात नाहीत किंवा तिथले यंत्र नादुरुस्त असेल तर आलेल्या संकेतांचे पुन्हा त्याच प्रकारच्या ध्वनिलहरींमध्ये नेमके रूपांतरण होत नाही. म्हणजे बोलले जाते त्यापेक्षा भलतंच काहीतरी पलीकडे ऐकलं जाऊ शकतं. दोन्हीकडल्या किंवा कुठल्या तरी एका यंत्रातील नादुरुस्ती गडबड करू शकते. त्याचप्रमाणे दोन्ही यंत्रांना जोडणारी जी यंत्रणा असते त्यात गडबड असली तरी गफलत होऊ शकते. आता समजा की दोन्हीकडले फोन व्यवस्थित आहेत, मधली यंत्रणा झकास कार्यरत आहे आणि दोन्हीकडल्या व्यक्तींना एकच भाषा पुरेपूर समजत असून त्याच भाषेत दोघांचा संवाद चालू आहे. म्हणून एकीकडून बोललेलं दुसऱ्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थित पोचू शकेल का? सगळी यंत्रणा एकदम ठीकठाक असली तरी पलीकडल्या व्यक्तीने फोनवरचे बोलणे काळजीपूर्वक ऐकणेही आवश्यक आहे. थोडक्यात पलीकडल्याचे फोन ऐकण्यात मन व्हावे, लक्षही हवं, नाहीतर बोललेले पलीकडे पोचते पण ज्याच्यासाठी आहे त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही. त्यासाठी त्याने फोनचा रिसिव्हर कानाला लावणे आवश्यक आहे. पलीकडून येणारा आवाज मनपूर्वक ऐकायला हवा, तरच फोनवरून बोललेले त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतं आणि त्याला समजतं सुद्धा. त्याने रिसिव्हर उचलला आणि तसाच बाजूला ठेवून दिला तर अलीकडून तुम्ही कितीही कोकललात म्हणून काय उपयोग आहे? बोलणं तुमच्या हाती आहे पण ऐकायला भाग पाडणं तुमच्या हाती नाही. जे बिचाऱ्या निर्जीव फोनचे दुबळेपण आहे तीच त्रुटी जिवंत माणसाच्या कानात देखील असते. कानावर पडलेला प्रत्येक ध्वनी मेंदूपर्यंत घेऊन जाण्याचं काम प्रामाणिकपणे कान करत असतात, पण ऐकण्याचं कार्य शेवटी मेंदूनं करायचं असतं. मेंदू खाष्ट आडबुठ्या साहेबासारखा असला तर टेबलावर फायली तुंबून ठेवल्याने येणाऱ्या ध्वनीकडे तो साफ दुर्लक्ष करतो. थोडक्यात मेंदू ऐकतच नाही, कारण येणारा प्रत्येक ध्वनी मेंदूकडे जातोच आणि आपण जेव्हा ऐकत असतो तेव्हा आपण ऐकत नसलेले अनेक ध्वनी, शब्द कानात येत असतात, मेंदूकडे जात असतात, पण मेंदूचं त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने ते आपल्या कानावर पडूनही आपल्याला ऐकू येत नाहीत. समजा तुम्ही रस्त्याने चाललात, अशावेळी सभोवार गर्दी वर्दळ आहे, तिथं निर्माण होणारा प्रत्येक ध्वनी तुमच्या कानावर येतच असतो. कानांना यापैकी कुठल्या तरी ध्वनीला टाळता येत नाही. आसपासच्या मोटारीने केलेले विविध आवाज, दुकानात वाजणाऱ्या रेडिओवरचं गाणं, फेरीवाल्याचं ओरडणं, कुत्र्याचं भुंकणं, दूर कुठेतरी वाजणारा लाऊडस्पीकर, रिक्षातला टेप रेकॉर्डर, आसपास कुजबुजणारे आवाज, ठोकाठोकीचे खोदण्याचे आवाज, अक्षरशः डझनावारी आवाज कानावर येऊन आदळत असतात.
पण त्यापैकी कुठलाही आवाज आपण ऐकत नाही, कारण आपण आपल्याच विचारात असतो. विचारात नसलो तर त्यातला सहन होणारा आवाज ऐकण्याकडे आपला कल असतो. बहुधा सुरेल आवाज गाण्याचा असतो, म्हणून त्या गोंगाटातून फक्त गाण्याच्या ध्वनिलहरी मेंदू स्वीकारतो आणि बाकीचे ध्वनी दुर्लक्षित करतो. समजा एवढ्या गोंगाटात रस्त्याने आपल्यासोबत मित्र, मैत्रीण वा कोणी परिचित आहे, आपण त्याच्याशी गप्पा मारत वाटचाल करीत आहोत, तेव्हा आपण इतर आवाज ऐकतो का? मित्राला व आपल्याला त्या गोंगाटात सुद्धा एकमेकांचे आवाज नेमके ऐकायला येतात. आपण ज्या सौम्य आवाजात बोलतो त्यापेक्षा आजूबाजूचे ध्वनी प्रखर, तीव्र असतात. तरीही आपण एकमेकांचे आवाज, शब्द ऐकू शकतो. गर्दी, गोंगाटात किंवा लोकलच्या खडखडाटात सुद्धा आपण मित्रांचा आवाज ऐकत असतो. त्यावेळी त्या गोंगाटाबरोबरच मित्राचे शब्द कानावर असतात. त्यांच्या ध्वनिलहरीचे संकेत होऊन मेंदूकडे जात असतात. पण मेंदू आपल्या मित्राचे संकेत निवडून तेवढेच स्वीकारतो, बाकीच्या गोंगाटाकडे साफ दुर्लक्ष करतो. थोडक्यात, समोरच्या ढिगातून भाजी निवडावी, आवडती वस्तू निवडावी, तसा मेंदू हवे तेवढेच संकेत स्वीकारतो. त्याचा अर्थ कितीही गोंगाट असला तरी आपल्याला जे ऐकायचं आहे तेवढं निवडून नेमकं ऐकण्याची क्षमता मेंदूपाशी असते. असे संकेत क्षीण असतील तर पुन्हा विचारून ते शब्द मित्राकडून पुन्हा उच्चारून घेतले जातात, कारण मेंदूला तो सांगतो ते ऐकायचं असतं. कितीही व्यत्यय असले तरी इच्छा असेल तर मेंदू ऐकू शकतो, एवढाच त्याचा अर्थ आहे. म्हणजेच कान ऐकत नसतात असाही त्याचा अर्थ आहे. थोडक्यात कुठलाही ध्वनी असो, तो कानावर पडल्याने काम भागत नाही. मेंदूनं तो स्वीकारण्याची तयारी केल्याशिवाय ऐकणं होत नाही, कारण मेंदू आवश्यक आवडीचे तेवढेच ऐकतो आणि नावडते असेल तर कानाकडून आले तरी त्याकडे कानाडोळा करतो. ज्यांना ही बाब बारकाईने समजून घ्यायची असेल त्यांनी एक प्रयोग करून पाहायला हरकत नाही. समजा तुम्ही कुठल्या हॉटेलात व घरात बसून मित्राशी गप्पा मारण्यात रमलेला आहात किंवा कुठल्या समारंभात वा पार्टीला गेलेला आहात, तिथे मनसोक्त गप्पा सुरू आहेत. अशावेळी तिथले अनेक आवाज, संवाद तुमच्या कानावर येत असतात, पण तुम्ही ऐकता फक्त आपल्या मित्राचंच. ज्यांना हा प्रयोग करायचा असेल त्यांनी अशावेळी आपल्यासोबत एक टेप रेकॉर्डरसुद्धा घेऊन त्या गप्पा ध्वनिमुद्रित करून घ्याव्यात. रात्री उशिरा सर्वत्र शांतता असेल त्यावेळी हा टेप रेकॉर्डर काढून त्या गप्पांचे ध्वनिमुद्रण पुन्हा ऐकावं. आपण गप्पा टेप केल्या की गोंगाट अशी शंका येईल, कारण गप्पांच्या वेळी तिथे उमटणाऱ्या व पोहोचणाऱ्या सर्व ध्वनिलहरी टेप रेकॉर्डरने अचूक पकडलेल्या तुम्ही ऐकू शकता. त्या जशाच्या तशा टेपलेल्या असतात. ज्या गप्पा आपल्याला स्पष्ट ऐकू आल्या होत्या त्या आता इतका गोंगाट असल्याने ऐकून आपल्यालाच आश्चर्य वाटू शकतं, पण ते सर्व ध्वनी बारकाईने ऐकून आपण तपासू शकतो. तुम्ही आपल्याच घरात शांतता शोधून मित्रांशी गप्पा केल्या असेल तरी त्यात गोंगाट सापडणारच.
शेजारी असलेल्या घरातला दुरून कानावर आलेला आरडाओरडा, रस्त्यावरून गेलेल्या मोटारींचे आवाज, फेरीवाल्याचा कल्लोळ, तुमच्याच स्वयंपाकघरातल्या भांड्यांचे आवाज त्यात टिपलेले असतील. मजेशीर गोष्ट म्हणजे तुम्हाला नेहमी ऐकू न येणारा एक आवाज यावेळी तुमच्या कानी येईल. तो आवाज डोक्यावर फिरणाऱ्या पंख्याचा असतो. यातली मजा अशी की काही तासांपूर्वी हे सगळे आवाज तुमच्याही कानावरून गेले आहेत, पण त्यापैकी तुम्ही काहीही सुद्धा ऐकलेलं नसतं. पण आत्ता ती टेप ऐकताना त्यातला प्रत्येक आवाज तुम्हाला स्पष्टपणे ऐकू येतो. तर हा काय प्रकार आहे? घडलं तेव्हा ऐकलं नाही, मग आता पुन्हा वाजवल्यावर का बरं ऐकू येतंय? जेव्हा गप्पा टेपवर ध्वनिमुद्रित केल्या जात होत्या तेव्हा तुम्ही बोलत होतात, तेव्हा यापैकी कुठलाच आवाज का नाही बरं ऐकू आला? कारण तुम्हाला गप्पा करायच्या होत्या, मित्राचाच आवाज आणि शब्द ऐकायचे होते. तेच तुमच्या आवडीचे शब्द आणि ध्वनी होते. बाकीचे ध्वनी कानाने मेंदूकडे पाठवले, पण मेंदूने त्याकडे दुर्लक्ष केले आणि म्हणूनच हे सगळे आवाज ऐकूच आले नाहीत. कानापर्यंत येऊन मेंदूपर्यंत जाऊनही ऐकलेच नाहीत. मग टेप रेकॉर्डर वाजवताना ते ध्वनिमुद्रित आवाज का बरं ऐकू येतात? थोड्या वेळापूर्वी नावडते असलेले इतर इतर आवाज आता आवडते झाले का काय? नसतील तर आता तेच आवाज का बरे ऐकू येतात? दोनदा तेच आवाज पुन्हा ऐकताना असा कुठला फरक पडलाय की सर्व काही ऐकू यावं मेंदूच्या गोंगाटातून हवे तेवढेच ध्वनी स्वीकारत असेल तर आत्ताच टेपवरले सगळे ध्वनी का स्वीकारतो आहे? मग अशी खऱ्या गप्पा चाललेल्या असताना त्याने बाकीचे ध्वनी का टाळले? मेंदूला गोंगाटाची दखलच घ्यायची नसेल तर ध्वनिमुद्रण चालू असताना किंवा मुद्रित ध्वनी वाचताना दोन्ही प्रसंगी मेंदूने गोंगाटच करायचे टाळायला नको का? ही मेंदूची गफलत आहे का? बोलताना आणि ध्वनिमुद्रण ऐकताना मेंदूच्या कार्यपद्धती कशा बदलतात? तर आता हा फरक समजून घेण्यासारखा आहे. त्यात मेंदूची कार्यपद्धती बदलत नाही, गोंधळ आपल्या समजुतीमध्ये आहे. आपण गप्पा करत होतो तेव्हा ऐकायला कोणाचं बसलो होतो, कोणाशी बोलायला बसलो होतो, याच प्रश्नाचे उत्तर महत्त्वाचे आहे. आपण जे ऐकायला बसतो ते आपण ऐकतच असतो. प्रत्यक्ष गप्पा चालल्या होत्या तेव्हा आपल्याला मित्राचे बोलणे ऐकायचे होते. मेंदू त्याचे बोलणे सोडून बाकीच्या सर्व ध्वनिलहरींना चाळणी लावत होता. पण रात्री तेच ध्वनिमुद्रण आपण ऐकायला जेव्हा बसलो तेव्हा झालेल्या गप्पा ऐकायला आपण काही बसलेलं नाही आहे, तर टेप रेकॉर्डरवर काय ध्वनिमुद्रित झाले हे ऐकायला बसलेले आहोत. त्यामुळे आवडता विषय बदललाय. गप्पांच्या वेळी आपला मित्र हा आपला आवडता विषय होता आणि ध्वनिमुद्रण ऐकताना टेप हा आवडीचा विषय आहे. त्यामुळे त्याच्यावर जे जे ध्वनी टिपले गेलेले आहेत ते सर्वच्या सर्व आपल्याला ऐकायचे आहेत आणि म्हणून तर टेपवरला सर्व गोंधळ ऐकू येतो. पण ध्वनिमुद्रण होत असताना बाकीचा गोंगाट ऐकूच येत नसतो. यातूनच आपल्याला मानवी मेंदूची जबरदस्त क्षमता लक्षात येऊ शकते.
मेंदू गोंगाटातून निवडून आवश्यक तेवढेच ध्वनी आणि शब्द स्वीकारू शकतो. इतकंच नव्हे तर एकाच वेळी अनेक प्रकारचे ध्वनिसंकेत स्वीकारून त्यांचे अर्थ समजून घेऊ शकतो. मात्र मेंदूच्या संपूर्ण क्षमतेचा वापर आपोआप होत नाही, तर मेंदूवर मनाचा ताबा असतो. मनात असेल तर मेंदूची सर्व क्षमता पणाला लावली जाते आणि नसेल तर बघण्या ऐकण्यात मेंदू निष्काळजीपणा करतो. अर्थात ऐकण्याच्या बाबतीत मेंदू गाफील राहण्याचेही प्रकार घडतात. मेंदूच्या या गाफीलपणाचे लाभ अनेक ध्वनी, शब्द, सूर उठवीत असतात. मनात नसेल आणि मेंदूही उत्सुक नसेल तरी अनेक ध्वनिलहरी आपला ठसा मेंदूवर किंवा स्मरणशक्तीवर उठवून जातात. उदाहरणार्थ आपण चित्रपट संगीत आणि गाण्याकडे पाहू शकतो. शक्यतो कुठलाही माणूस चित्रपटगीतांचे पठण करत नाही. कुठल्या शाळा क्लासमध्ये सिनेमांची गाणी ऐकवली जात नाहीत वा त्याचे पाठांतर करून घेत नाहीत. पण पालकांसह विद्यार्थ्यांना अनवधानाने अनेक गाणी तोंडपाठ असतात. इच्छा नसताना किंवा प्रयत्न केला नसतानाही ही गाणी गुपचूप स्मरणात जाऊन कायमचं घर करून बसतात. कधीतरी आपण सहज गुणगुणू लागतो तेव्हा आपलेच आपल्याला आश्चर्य वाटू लागते की आपल्याला हे गाणं त्याच्या सुरांसहित पाठ असतं. हा चमत्कार काय आहे आणि असेल तर तो कसा घडतो? हा चमत्कार मुलांच्या कानी कपाळी पालक आणि शिक्षक ओरडत असतात तरी त्यांना पाढे व कविता पाठ होत नाहीत. पण मग सिनेमाची गाणी अस्खलित पाठ होतात. त्यांनी ती पाठही केलेली नसतात, लक्षात ठेवण्याचा प्रयासही केलेला नसतो. पण मग काय घडतं बरं? सातत्याने कानावर पडणारे शब्द आपोआपच मेंदूकडे संकेत रूपाने पाठवले जातात. मेंदू त्यांच्याकडे लक्ष देत नसला तरी शेकडो ध्वनिलहरीच्या गोंगाटात मेंदूला विरंगुळाही हवा असतो. अशावेळी जे ध्वनी सुसह्य असतात त्यांच्याकडे मेंदूचं लक्ष जात राहतं. संगीत, ताल, सूर हे सगळे सुसह्य असतात. कर्कश ओरडा आणि संगीत यात संगीताचा ध्वनी खूप सुसह्य असतो. साहजिकच गोंगाटाला चाळणी लावण्यात गुंतलेल्या मेंदूचे या सुसह्य ध्वनिलहरींकडे फारसे लक्ष नसते. नको असलेले ध्वनी रोखण्यात गुंतलेल्या मेंदूची नजर चुकून या ध्वनिलहरी स्मरणात शिरतात. गाफील मेंदूचा फायदा घेऊन मनात जातात. आपण घरकामात गर्क असतो. दारे खिडक्या उघडी असतात. त्यातून झुरळे, पाली, उंदीर आपल्या घरात घुसतात. आपण त्यांना हाकलण्याचा प्रयास करून सुद्धा जात नाहीत. कुठल्या तरी अडगळीत कप्प्यात लपून बसतात. हे प्राणी आपल्या गाफीलपणाचा जसा फायदा उठवतात तशीच संगीत वा गाणी मेंदूच्या गाफीलपणाचा फायदा उठवतात. त्यामुळेच बाकीच्या अभ्यासात आळशी वाटणाऱ्या मुलांच्या कविता, पाढे सोपे वाटतात.
हा अभ्यास वर्गात तालासुरांमध्ये घोकंपट्टीने करून घेतला जात असतो. पुन्हा तालासुरात कानावर आदळलेले ते ध्वनी सहजगत्या स्मरणात जाऊन बसतात. उलट गणित, शास्त्र, इतिहास, भूगोल यांचे तपशील किचकट असतात, त्यामुळे ते ऐकूनही गोंगाटाप्रमाणेच दूर ठेवले जातात. म्हणून तर मुलांच्या कविता लवकर पाठ होतात, पण त्यांचे अर्थ सांगताना मुलांची भंबेरी उडते. कारण कविता शिकण्याकडे दुर्लक्ष असते. कविता कानावरून गेल्यामुळे पाठ झालेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे बघण्याचा ताण डोळ्यावर असतो. एवढे कष्ट कानांना ऐकण्यासाठी करावे लागत नाहीत. अशावेळी डोळ्यांचा ताण कमी करताना मेंदू डोळ्यांना विश्रांती देऊ पाहतो आणि जाणीवेसाठी कानांना सावध ठेवतो. झोपेतही काम कार्यरत असतात, तर डोळे झोपतात. साहजिकपणे गाफीलपणाचा सर्वाधिक फायदा कान उठवू शकतात. शिवाय कानांना मर्यादित ध्वनिलहरींची जाण पुरेशी असते. डोळ्यांना लाखो आकार टिपून घ्यावे लागतात, त्यामुळे ऐकणं सोपं तर बांधणं कष्टप्रद असतं. त्याचाही फायदा पाठांतरासाठी होत असतो. मात्र पाठांतर होणे म्हणजे लक्षात राहणे म्हणजे अभ्यास असला तरी ते शिक्षण नव्हे. ऐकलेले आणि पाहिलेले लक्षात ठेवणे हा अभ्यासातला पाव हिस्सा आहे. जे पाहिले व ऐकले ते समजून घेऊन त्यानुसार प्रतिसाद वा प्रतिक्रिया देणे हे खरे शिक्षण आहे. आणि असं शिक्षण मेंदूच्या सशक्त आकलनावर अवलंबून असतं. अभ्यासातून माहिती मिळवायची आणि आकलन करून त्याचा वापर करणं म्हणजे शिक्षण होय. थोडक्यात डोळे आणि कान यांची अधिकाधिक माहिती मेंदूला स्वीकारायला लावणं हा अभ्यास असतो. परंतु त्याचवेळी असलेल्या साठवलेल्या माहितीच्या आधारे नव्या माहितीला पचवणं म्हणजे आकलन होय. आणि अशी जमलेली माहिती प्रसंगानुरूप वापरण्याला शिक्षण म्हणतात. म्हणजेच माहिती स्वीकारणे, समजून घेणे आणि आवश्यकतेनुसार तिचा उपयोग करण्याची सवय अंगवळणी पडण्याला शिक्षण म्हणतात. साहजिकच आपल्याला आकलनशक्ती म्हणजे काय ते समजून घेणं भाग आहे.